मुलगी मानली ना?
मानली मुलगी.
हा, मग आवाजावर नका घालू.
वाटाणे भात पण आहे, पण त्याच्यात आपले सोयाबीन पण आहेत.
काकांना पण.
आणि तुम्हाला पण, म्हणजे फिश लवर सर्व आहेत ना?
काका. हो हो.
इकडे जरा थंड वाटतंय मला, इकडे हात पाय असे थंडच वाटतात, फॅनची तर गरजच वाटत नाही इकडे.
तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं, ओ परेशान हूँ मैं.
हां, जर तुमच्याकडे कोण विकत घेतं तर तुम्ही असे सोडून देता का? मला फक्त हे सुरमई आपली आज सुरमई कशी किलो इकडे? ते अभी ये
ते मनमाड से आहे, नाशिक.
मनमाड ना उधर से आहे. ते उतरले आणि लगेच त्यांनी तुला ओळखलं. बघा सर्वांना नमस्ते. आता आपण बघा नाशिकमध्ये आलो आहे आणि नाशिकमध्ये कसं असे फिश मार्केट तुम्हाला दिसणार नाही, तर आपण ज्यांच्या घरी आलो आहे ते असे शॉपिंग कुठून करतात? तर बघा पाठी तुम्हाला दिसते काय नाव आहे इकडे, अनिल फिश सेंटर, आणि तिकडे ते कोल्ड स्टोरेज आहे. आता आपण तिथे जाऊया आणि कोणकोणते फिश आणि कितीला अवेलेबल आहे ते पण आपण बघूया सर्व. मी त्यांना रिक्वेस्ट केलं की ती तुमच्याकडे जेवढे फिश आहेत ते मला सर्व काढून दाखवा. तेवढे सर्व फिश त्यांनी आपल्यासाठी काढून दाखवलेत. बघा ते व्हरायटी काय काय आहे, हलवा, पापलेट, बोंबील, पापलेट, हे छोटे पापलेट, बांगडा, हा रावस आहे ना, आणि इकडे आपले मोठे कोलंबी. हां, जर तुमच्याकडे कोण विकत घेतं तर तुम्ही असे सोडून देता का? मला फक्त हे सुरमई आपली आज सुरमई कशी किलो इकडे?
सुरमई आता 1200.
1200. आणि आपले बोंबील 400 रुपये किलो. आणि रावस कसं किलो?
900 रुपये.
900 रुपये किलो. मोठे पापलेट 1600, छोटे 1200.
ते 1600. 1200.
बांगडा?
300 रुपये किलो.
बांगडा 300. आणि आपले हे कोलंबी 600.
600.
अशी मिनिमम किती ऑर्डर म्हणजे द्यायला पाहिजे? अर्धा किलो,
हे पाव किलो, अर्धा किलो.
पाव किलो, अर्धा किलो असेल तरी देता? तुम्ही काय घेतलात?
मी बोंबील घेतले.
बघा आपल्याला फिश मार्केटमधून घ्यावं लागतं आणि इकडे फ्रोझन, हे सर्व फ्रोझन आहेत ना हो?
हो, फ्रोझन आहे.
पण क्वालिटी छान असते वाटतं, फ्रेश असतं.
फ्रेश असतं.
तुम्ही इथूनच घेता?
हो, माझं फेवरेट म्हणजे इकडनं.
बघा आता जरा पुढे आलो की असा बाजूला त्यांचा सर्व भाजी मार्केट आहे. ही जी लाईन इकडून सुरुवात झाली ती अशी भरपूर पाठीपर्यंत गेली ना.
हो हो, तिथपर्यंत आणि पुढे पण लाल कोराची मस्त.
भाजी घेऊ?
बघा नाशिक, मला वाटतं नाशिकमध्ये नाशिक एवढी सी शोर कुठेच नाही ना, नदी समुद्र असं नाहीच आहे ना जवळ, म्हणून 3-4 जे गेस्ट आले होते ना नाशिकचे, त्यांना मच्छीची ऑर्डर भरपूर दिली होती होमस्टेमध्ये येऊन.
हो. नाही नाही नाही. हा, नाशिकला मग मच्छी मिळत नाही ना.
आता जे काय होते ते फ्रोझन.
हो, फ्रोझन, फ्रेश मच्छी नसते इथे.
आता बघा हे इव्हनिंगचं जेव्हा लाईट लावतील ना तेव्हा बघा किती छान वाटतंय बघा. वा वा वा.
मस्त आली काय बोंबील.
काय बोंबील.
बोंबील आणले.
इकडे कसं समुद्र तट नाही ना मम्मी, तर सर्व फ्रोझनच.
हा हा.
आता रेट पण मी सर्व विचारले.
हा.
बोंबील कसे किलो दिलं तुम्हाला?
400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
हो.
बघा आता प्राइस कम्पेअर करून चालणार नाही, कारण रत्नागिरीला कसं समुद्र तट आहे, इथे
नाही,
बरोबर.
नाही आहे, तर येपर्यंत भाव वाढतो.
होय.
पण हेच बोंबील जर आता 400 म्हणजे रत्नागिरीला हे लास्ट टाइम मी घेतले होते 150-200 रुपये किलो होते.
300 रुपये किलो असेल.
150-200 रुपये किलो.
हा, 300 रुपये किलो असेल.
नाही नाही, 200च्या वरती नाहीत बोंबील.
नाही नाही.
250ला पण होते, 250ला पण
नाही, स्वस्त आहे, स्वस्त
हो का?
होते.
आहे हो.
आमच्या इथे खूप आता हे बोंबील जेव्हा सीझन सुरू होतो ना, 600 ना, नाही 1200.
सुरमई किती बोलले ते? सुरमई पापलेट बघा, छोटे छोटे पापलेट 1200 बोलले ना, ते तिथे 900ला मिळतात.
1200. हो हो.
आणि मोठ्याचे किती बोलले ते? 1600 काहीतरी बोलले, तुम्ही बघितलं असेल ते.
1600 बोल.
तर सर्व म्हणजे सर्व गोष्टीमध्ये 200-300 असे वाढलेले आहेत.
वाढलेले आहे, तिथपर्यंत यायला तर पाहिजे ना.
आणि ते तेवढे पाहिजेत ना ट्रान्सपोर्ट, ते ठेवायचं बर्फमध्ये ठेवायचं. आपल्या पद्धतीने आपण साफ करायचे ते. हे बघा, हे टेक्निक चांगली आहे, हे पूर्ण निघतं, हे विक्रोलीपर्यंत जाईल.
<laughs> हे दोन प्रकारचे.
वरती करायचं ना ते,
हा,
आणला दाखवा. हां, हे कसं आहे आणि अच्छा हे बटन आहे इकडे,
मस्त.
बटन आहे. हो, वरती बटन दाबलं का
बटन दाबलं की वरती दाबलं की अशी धार येते, आणि परत खाली दाबलं की नाही
शॉवर. हा, थोडं
नाही नाही, तेच
वरती,
खाली.
तेच.
नाही नाही, थोडं खाली.
थोडं खाली हा.
हां मग त्याला मधून नाही येतं.
मस्त.
बघ काय टेक्निक आहे.
आणि हे पाईप कसले आहे?
हे ॲक्वागार्डचे.
ॲक्वागार्ड लावले ना त्यांनी इकडे. हे बघ
हे बघा.
बोंबील मी फ्रेश सारखे, जरा पण तुला असा वास येणार नाही
होय होय.
नाही,
नाही, साफ केलेले.
मच्छीमध्ये,
साफ केलेले असतात.
साफ करून आणले बरोबर.
एकदम छान. ह्यांना बोंबील जास्त आवडतात हा मम्मी. आणि मला काय आवडतं सांग मच्छीमध्ये?
होय ना. तुला काय आवडतं मच्छीमध्ये? बोंबील.
हां मला पण बोंबीलच आवडतं.
<laughs>
बोंबील कसं एकदम काटे नाही काय ना, डायरेक्ट आपले मस्त खायचे एकदम पटकन.
काहीच नाही. मी साफ करून घेऊ मग.
हा घ्या साफ करायला घ्या. आणि मम्मी बघा इकडे काय बघत, मूवी बघते इकडे, पिक्चर बघते.
पिक्चर बघते.
बघा आम्ही बोंबील आणली आणि इथे बोंबील आपण साफ करून घेतलेले आहेत. आता त्यांच्या पद्धतीने आपण बघूया की ते कसे इथे बोंबील बनवतात. सुरुवातीला आपण हे मीठ घेतलं आहे, इकडे आपण संध्याकाळी मीठ घेतलं आहे.
मीठ. हो,
त्यानंतर तुम्ही इकडे कोकमचा वापर आगळ करता?
करते करते, पण आता आगळ नाही आहे ना.
आगळ नसेल तर तुम्ही लिंबू टाकता त्याला आंबटपणासाठी.
लिंबू टाकते थोडंसं, लसूण ठेचलेला.
अच्छा तुम्ही लसूण टाकता का ठेचलेला?
हां, नाही, हळद,
आलं लसणाची पेस्ट नाही टाकत ना? हळद,
हे काश्मीरी लाल मिरची
ओके, कलरसाठी, रेड कलरसाठी. आणि इकडे ओके.
कलरसाठी, आणि हा मालवणी मसाला.
तुम्हाला एक सांगायचं आहे, कोकणात जर असेल ना तर कोकणात आलं लसणाची पेस्ट अशी सहजा वापरत नाही, पण तुम्ही होमस्टेमध्ये बघितलं असेल की आम्ही टाकतो.
हो हो.
होय.
म्हणजे जरा कसं तुम्हाला चांगलं एक स्टँडर्ड प्रमाणे द्यायचा प्रयत्न करतो. पण कोकणात तुम्ही फटाफट बनवतात, मसाला मीठ टाकतात, हळद टाकतात, बस, बरोबर.
हम्म.
आणि आगळ लागतात मेन.
मेन आगळ.
बरोबर.
कोकम आणि कोकम आगळशिवाय कोकणात मच्छी नाही होत.
मच्छी नाही.
आणि नसेलच तर आपण असं लिंबू टाकू शकतो.
माझा चमचा लिंबू टाकू शकतो.
आता मॅरिनेट करून किती वेळ ठेवणार?
15 मिनिटं फक्त, जास्त पण नाही ठेवायचं.
ओके. म्हणजे आजच्या डिनरला काय आपल्याला बोंबील फ्राय आणि
बोंबील फ्राय, वाटाणा भात.
अरे वा, चालेल, छान. हे बघा चहाचे कप बघा इकडे, यांच्याकडे सर्व डिझायनर आहेत.
असं
इंटिरियरवाल्यांनी काय चहाचे कप पण दिलेत की काय?
नाही, हे माझी चॉईस आहे.
छान ना.
रेडी.
झालं मॅरिनेट आपला अर्धा तास.
हो.
हो झाला.
वा. आणि इकडे आपलं कोटिंगसाठी हे तुम्ही काय काय घेतलं?
रवा, आपलं गव्हाचं पीठ, लाल तिखट.
रवा आणि मसाला, लाल तिखट.
हो.
ओके. हा काय याला का कोट बीट टाकायचं आहे की काय?
नाही नाही नाही.
नाही ना? मम्मी असे कुकर जर गावी नेले ना तर गावातले आपले सर्व स्टाफ मेंबरमध्ये कसं करायचं याला, बरोबर ना?
हा.
तर इकडे आपलं तेल टाकलेलं आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा सर्वांनी बोंबील फ्राय कोणाकोणाला आवडतो.
हा.
मला तर मम्मी अशी तवाभर करते आणि आम्ही असं खात राहतो, बरोबर ना?
होय. बरोबर.
ते खायला मजा येते खूप बोंबीलला,
आणि गरम गरम खायला चांगले.
बोंबील हो, गरम गरमच छान लागतं.
गरम गरम.
गरम गरम खायला चांगले वाटतात.
आणि
मी तर अशी तोंडात घालायची आणि माझी बहीण म्हणायची, अगं तुला गरम नाही लागत.
म्हणजे तुम्हाला एवढे बोंबील आवडतात?
हा, गरम
त्यांना एवढे नाही, पण मला खूपच.
तुम्हाला खूप आवडतात.
म्हणजे बोंबील गिफ्टमध्ये दिले तरी घ्याल का?
हो.
अरे वा. पण अजून एक सांगायचं आहे, बोंबील तळणं एवढं पण सोपं नाही.
हा.
बोंबील तुटतात फ्राय करताना, तर ते लक्षपूर्वक आणि व्यवस्थित टेक्निकनी फ्राय केले पाहिजे, बरोबर.
बरोबर.
आणि मेन ताजे पाहिजे.
ओके. फिश लवर म्हणजे तुमचे 4 मेंबर, मग तुमच्या मुलींना फिश आवडते दोन्ही ठीक, आणि तुम्हाला पण, म्हणजे फिश लवर सर्व आहेत ना?
हो हो, काकांना पण. काकांना. हो हो.
ओके. आणि इथे काय ठेवलं ते?
काकांना वाम आवडते.
वाम.
वाम आवडते त्यांना.
आणि तुमच्या मोठ्या मुलीला,
तिला बोंबील पापलेट.
छोट्या मुलीला कोलंबी कोणाला आवडायची?
बोंबील. कोळंबी, हा छोट्या मुलीला.
अच्छा, लक्षात राहतं मला कोणी काय बोललेलं असेल तर.
होय.
आणि तुला कोणती मच्छी आवडते?
मला कोणती नाही आवडत.
नाही,
मला बटाटा फ्राय आवडतो.
अरबी.
अरबी फ्राय द्यायची. अरबी फ्राय सुरुवात पहिल्या दिवशी आपण खाल्ली होती ती तीच.
अरबी फ्राय. हा.
ओके. तर अशी आपण सर्व फ्राय करून घेणार ना?
हो.
आणि याच्यात आपला भात ठेवला ना, मटर वाटाणे भात.
भात ठेवला. मटार वटाणा, मटार भात.
आणि सर्व इंडक्शन हे सर्वच इंटिरियरवाल्यांनी लावून दिलं,
हो, नाही मी केलंय ना ते, म्हणजे त्यांनी
फक्त जागा दिली ते इकडे, बाकी हे आपलं चॉईस असतं ना सर्व.
करून दिलं ते. मग हो हो हो.
एकदम छान. एक दोन बोंबील असेल तरी माणूस पोटभर जेवेल, बाकी काय गरजच नाही कसली कष्टीची.
पोटभर जेवतो. आणि भात करायचा, मसाला उरला ना त्यात मिक्स करायचा थोडं फ्राय, भात आणि बोंबील.
आणि त्यात कालवा, त्यात मिक्स करायचं जरा मग बोंबील बघ मम्मी. आणि बघ मसाले म्हणजे
मी त्या मच्छी मच्छी तळलेल्या तव्यात तुला भात नाही करून द्यायची आहे ना.
हो, माझं ते आहेच. हो,
नाही, मी असं म्हणायचं तर कमेंटमध्ये सांगायचे असं मसाला कोण खातं, बघ खाणारी माणसं आहेत. मसाला छान लागतो ना खायला.
खूप सुंदर. आम्ही लहानपणापासून खाते तो भात.
हां, आता आम्ही पण असं मसाला उरला ना, मी तर मसाला मागून घेत होते. आता त्याच्यात मी मिक्स भात
हो,
त्याच्यात भात टाकून द्यायची
मिक्स करून, भात टाकून
भात टाकून.
बोंबीला.
हो,
मिक्स करून
मस्त.
माझ्या मुलींनाही खूप आवडतो.
छान वाटतं ना ते.
आवडतो ना.
हो, मग आम्ही काय करतो, फक्त भात आणि मग हे साधा भात आणि हे, मग तो भात सगळा याच्यात टाकायचा.
उलट उलट ते सर्व जास्त आवडतं. बरोबर.
जास्त आणते ना मी, मग ते तेल जास्त उरतं ना, मग
आणि खायचा.
जास्त उरतो.
ते त्याच्यात मग
उलट तो आपला तळलेला भात कसा असतो तसा होता ते, एकदम मस्त मस्त लागतं ते.
किती सुंदर भात लागतो माहितीये.
इथे बघा, मला आधीच खायला दिलं पण अगोदर नाही खाणार आहे मी. व्यवस्थित एकदम मस्त. लो सरदारजी खाओ खाओ सरदार.
मस्त बोंबील फ्राय. खाऊ.
नाही इकडे दुसरे होतात बघा.
ताटवर. ताटवर खाऊ.
तुम्हाला मम्मी तुला एक सांगतो बघा, आम्ही घेतलं होतं तिकडे थोडे, म्हणजे जेवढे पाहिजे तेवढे घेतले.
हा.
ते बोलले जरा असे अजून टाका 100-200 रुपयाचे, मला जास्त आवडतात बोलतात.
हा.
ते अजून घेतले तिकडे, म्हणजे त्यांना भरपूर आवडतात. कधी आपल्याकडे आले तर मुंबईला पण देऊया त्यांना.
हो,
हा.
तुम्हाला मासे सर्वच आवडतात ना?
मासे सगळे, जवळा राणी मासा.
सर्वच खाता ना? राणी राणी मासा खाऊ शकतात तर सर्व खातील, कारण त्याच्यात काटे असतात.
बरोबर.
मला राणी मासा खूप आवडतो. आणि काकांना मांदिले, मांदिले आणि वाम
राणी माझ्या मांदेली. हा.
सर्वच बनवायचं मग एक प्लॅटरच बनवायचं. वा एकदम छान मस्त. हे झाले, एवढेच होते आपले. अजून आहेत म्हणजे अजून दोन दीड बॅच, दोन बॅच होतील अजून.
दोन. नाही, आता एक करून टाकेल पूर्ण.
हे बघा, चिमणीमध्ये सर्व चाललेत बघा व्यवस्थित.
आता तिकडे येत आहे का?
नाही इकडे नाही येत आता,
आता नाही.
नाही, इकडे नाही येत.
आता नाही येत इकडे. एकदम छान वाटतंय बघा.
हे फास्ट केलं का मग इकडे.
हा.
बॉम्ब फुटतात बाहेर आज. वा, आपण जरा चुल्यावर बसूया. एकदम छान मस्त झुला एकदम. हे बघा लाईट्स पण आहे, जर पाहिजे असेल तर, नाही पाहिजे असेल तर लाईट्स ऑन ऑफ करू शकतो आपण.
सकाळी गेले असेल, आपण झोपलो होतो ना.
मस्त. आणि इकडचं तुम्हाला वातावरण सांगतो, इकडे जरा थंड वाटतंय मला. इकडे हात पाय असे थंडच वाटतात, फॅनची तर गरजच वाटत नाही इकडे. एक नाशिकला क्लायमेट चांगला आहे मम्मी,
भात ओतली, भात ओतली.
दाखवा दाखवा बघूया.
वा,
वाटाणा भात.
वाटाणा भात.
वाटाणा सोयाबीन.
आणि हा आम्ही काल पण केला होता, मम्मीला आवडला म्हणून तो परत केला आम्ही, बरोबर, एकदम सुंदर.
बरोबर. हो.
आणि मी प्रत्येकाला हे सजेशन देतो तुमच्या घरी. अरे हां, हे पण सांगायचं राहिलं मम्मी, हे बघा ह्यांनी माझ्यासाठी स्पेशली हे आणलं होतं, काजू कतरी दाखव.
काजू कतरी.
हां, हे आणलं होतं. आणि पण माझी एक रिक्वेस्ट आहे सर्वांना, हे डायनिंग टेबलवर तुमच्याकडे हे नसलं तरी चालेल, पण डायनिंग टेबलवर तुमचे हे पाहिजे, फ्रूट्स पाहिजेच, खायचे फ्रूट्स.
बरोबर.
पण ते पण फ्रूट्स त्यांनी आमच्यासाठी आणले, ते खात नाहीत.
हा.
नाही खात ना हो तुम्ही?
नाही, मी जास्त नाही, म्हणजे राहतात माझ्याकडे.
तुम्हाला फ्रूट्स खाल्ल्यावर काय ताप येतो? नाही?
नाही, शुगर.
हा, शुगर शुगर
शुगर शुगर.
मग मी मोसंबी, संत्री असंच खाते.
असंच बनवायचं.
आणि वॉटरमेलन पण आहे आतमध्ये.
खायचं, थोडं थोडं खायचं, बरोबर ना मम्मी?
हो.
चला
मुलींना आणायची मी. माझ्याकडे कंटिन्यू फ्रूट राहतात, पण जास्त प्रमाणात नाही आणत.
चला या आमच्यासोबत आता. वाटाणे भात पण आहे, पण त्याच्यात आपले सोयाबीन पण आहेत.
हा, सोयाबीन, मटर.
वा, एकदम छान.
ही बोंबील हे घ्या,
आणि बोंबील हे मम्मी तुला घे व्हेज.
चपाती.
आता व्हेज बघा, व्हेज खायला या सर्वांनी.
यस, सर्वांनी या.
पहिला व्हेज खायला, नंतर नॉनव्हेज खायला.
चपात्या पण गेल्यात, अरे वा. तर आज बघा हे आमचं आज नाशिकमधलं लास्ट डिनर या सीझनचं. तर भरपूर छान वाटलं. आणि आत्ताच आमची गाडी आता वाजले बघा किती, 8:54, म्हणजे रात्रीचे 9 वाजलेत.
हा.
आणि आजच आमची रात्रीची ट्रेन आहे नाशिक टू CST. ती दादरला पण थांबते आणि ठाण्याला पण थांबते. 11:30 11:15ची आपली ट्रेन आहे. तर जेवून आम्ही निघणार आहे.
खात नाही.
तर आमचं रात्रीचं जेवण बघा किती सुंदर, भरपूर छान. वा, चला आलो जेवायला.
आता मी घेते जेवायला, तुम्ही नॉनव्हेज खायला या.
येस, चला चला इकडे बघा आपली बोंबील घेऊया आपण. तुम्ही घेतलात काय हो खायला?
हो, घेतले नाही का?
चुकून माझ्या ताटात टाकशील.
हां, असं आवडीने टाकतो मम्मीकडे लगेच मी,
आवडीने टाकतो कधी कधी पुड्यातला.
हो का?
हो.
म्हणजे जास्त छान झालं असेल तर. इकडे बघा मस्त एकदम छान. वा, काल मी भात खाऊ नाही शकलो म्हणून आज खातो.
हम्म हम्म.
म्हणून आज बनवायला सांगितलं आणि छान बनवला होता काल.
हे का मस्तच झालं एकदम नरम नरम भात. बाहेर खाण्यापेक्षा तर हे खाल्लेलं बरं. तुम्हाला मी सांगतो, आम्ही ब्लॉग बनवायला कुठेही बाहेर गेलो ना तरी मम्मी काही जास्त खात नाही, एक तुकडा खाणार. आता मिसळ पण किती खाल्ली मम्मीने, एकच तुकडा ना.
पावाचा एक तुकडा फक्त.
कशा पेरूच्या बागेतली मिसळ एक तुकडा खाल्ला पाव.
म्हणजे मिसळ चांगली असते, सर्व चांगलं आहे बघा टेस्टला एकदम.
आपण मी बाहेरचं खात नाही.
मम्मी बाहेरचं खात नाही, मग मम्मीला वरण भात किंवा असं काहीतरी लागतंच.
हा.
आणि आज आज मी 3 तुकडे खाल्ले, म्हणजे अर्धा पाव खाल्ला आज.
आणि आपल्या सर्वांतर्फे यांना thank you की तुम्ही आम्हाला नाशिक फिरवलात, चांगले चांगले ठिकाण दाखवलात आणि घरात एवढं एवढं एवढं
असं कोण कोणासाठी करतं बाबा. मला मला माझ्या मुलीची आठवण झाली.
हां. आणि
आणि मी माझी मुलगीच मानते त्यांना.
मुलगीच आहे मग तुमची, मुलगीच आहे मी.
हो,
ज्या दिवशी त्या आमच्या घरी आल्या होत्या ना आपल्या होमस्टेमध्ये, त्यापासून आम्ही खूप बडबड केली.
भरपूर तुम्ही बडबड करत होतात, गप्पाले मारल्या,
असं वाटायचं की माझ्यासमोर माझी ताई बोलते.
लय गप्पा मारत होता तुम्ही.
खूप
खूप खूप खूप
तुम्ही
गप्पा मारल्या, खूप.
2-3 तास.
2-3 तास
होमस्टेमध्ये सर्वात जास्त मम्मीने जर कोणाबरोबर गप्पा मारल्या असेल ना तर
मला तुम्ही आता
त्यांच्या बरोबर.
ह्यांच्याबरोबर.
मुलगी मानली ना?
मानली मुलगी.
हा, मग आवाजावर नका घालू, आरो तुरं
<laughs>
हां मम्मी, त्यांचं एज नाही आहे एवढं
मग हो ना,
हेच नाही, पण
ते नंतर
आवाजाव बिलकुल घालू नका.
कशी सवय झाली आहे ना अशी सर्वांना आऊ जाऊ करायची.
नाशिकमध्ये.
मला मग स्वतःच मानता ना तुम्ही?
हो.
हां, मग ताईला कशी म्हणतेस तसं.
हा, मग तुम्ही आरो
ताई.
आणि एवढं पण सोपं नाही व्लॉगर्सला बोलवणं, त्यांना स्टे देणं, त्यांना फिरवणं एवढं सोपं नाही, बरोबर ना?
बरोबर.
तर आम्हाला बघा, तुम्हाला एक सांगतो, मी ह्यांना पण सांगितलं, यूट्यूबर्स आणि ब्लॉगर्स असतील ना त्यांना 1 रुपयाची पण मदत नको असते. आम्हाला पैशाची गरज नसते.
नको.
आम्हाला तुम्ही कंटेंट बनवायला मदत केला, तुम्ही आम्हाला तुमची एरिया फिरवला, तुमचं रुटीन दाखवलात, काहीतरी स्पेशल तुमच्या एरियामध्ये दाखवलं, हेच आमच्यासाठी खूप मोठं बक्षीस असेल.
खूप मोठं.
आम्हाला गिफ्टची पण काहीच गरज नाही.
काहीच गरज नाही.
गिफ्ट्स, कपडे तुम्ही जे काय आणता ना प्रेमाने आणता म्हणून घेतो, पण त्याची पण आम्हाला कोणतीच गरज नाही. तुम्ही आम्हाला फक्त व्लॉगिंगमध्ये हेल्प करा. जे ह्यांनी केलं ते आम्हाला म्हणत होते की तुम्हाला आम्ही कपडे देते, हे देते. मी बोललो कपड्यांची गरज नाही, तुम्ही आम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे.
होय.
हां, त्यासाठी तुम्हाला thank you, तुमच्या फॅमिलीला पण thank you.
तुम्हाला अजून एक आठवण करून देते, जे इडलीचं भांडं दिलं होतं ना, ते यांनी दिलं होतं.
हो, ते ह्यांनी दिलं होतं इडल्या.
ही माझी मोठी मुलगी.
हो.
त्यांनी बोंबील बनवून दिले आम्हाला आज.
आज बोंबीलची recipe पण तुम्हाला दाखवली आहे.
चपाती पण छान आहे. हे भात मला भरपूर आवडलं, मस्त झाले.
भात मस्तच झालाय.
चला आता मी जेवतो, नंतर बोलतो तुमच्याशी. चला इथे बघा आपलं रात्रीचं डिनर झालं आणि त्यांनी माझ्यासाठी हा रूम दिला होता. इकडे सर्व व्यवस्थित आता मी सर्व पॅक करतो. हे असं पसारा का केला कारण पॅकिंग आहे म्हणून, नाहीतर व्यवस्थित. आणि माझ्या लॅपटॉप पण एकदम साईडला राहिला बघा, एकदम व्यवस्थित. आणि आता जे तुम्हाला कपडे दिसतात आहेत व्हाईट, हे जे दिसतात आहेत हे कसे जरा मलकट होतील, कारण आपण ट्रेननी प्रवास करणार, कधी कधी ट्रेन साफ असते. हा इथं चांगला कोच आपला, त्यासाठी पण मी एक एक्स्ट्रा आणून ठेवले होते बघा दोन. आता हे प्रॉपरली चेंज करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. इकडे प्रॉपरली आम्ही रेडी झालो. चला.
याच्यात पण कळतं.
चला, रेडी?
हो.
येस, बरोबर टायमिंगवर आपण निघालो तर बरोबर टायमिंगवर पोचेल. अशीच इकडे चांगली पॉझिटिव्ह व्हायब्रेशन राहू दे. तुमच्या घरी पॉझिटिव्ह वाटला मला भरपूर, छान वाटलं,
एकदम मस्त मस्त
वाटलं.
मस्त
Thank you.
वाटला, छान वाटला.
वाटलं. झोपलो पण आम्ही 2 दिवस मस्त आणि छान.
हो.
हे गाडी गाडी करत की
गाडी गाडी. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे, मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे.
इथे बघा आपल्यासोबत जे तुमचे नेबर आहेत ना, हां फ्रेंड आहेत, त्यांची इच्छा होती की ते गातात छान ना, मग आम्ही त्यांना म्हणालो गाणं गाऊन दाखवा आम्हाला.
सुंदर हो, माझे फ्रेंड माझी. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. Thank you.
अरे वा, छान छान, मस्त.
आपण किती 2-2 वाजेपर्यंत गप्पा मारल्या.
चला आता काळजी घ्या.
चला bye bye, thank you thank you. आम्हाला चांगला एकदम स्टे दिला, जेवण दिला, नाशिक फिरवलात, मस्त वाटलं. हां चला फोटो काढूया.
फोटो काढा, फोटो काढा आमचा.
येऊ आम्ही, तुम्ही कसं होमस्टेमध्ये म्हणतात परत येऊ, तसं आम्ही परत येऊ तुमच्याकडे.
परत ये, परत ये, नक्की परत.
परत
येऊ येऊ, thank you. आज जाऊ तुम्हाला लेट नाही, फोटो काढू.
फोटो काढ.
चला चला, आरामात.
साईनगर एक्सप्रेस. हा नंतर आहे.
Thank you आणि बाय. गाडी चालू आहे वाटतं, जावा आरामात जावा.
चालू आहे ना?
जावा.
चलो बाय.
आता वाजले किती? 12:15ला गाडी येईल, 11:15 झाले, 1 तास.
बापरे, अजून एक तास.
नाशिक रोड स्टेशन बघा.
टोपी काढू का रुपया?
नाही, राहू दे राहू दे, काय प्रॉब्लेम नाही. बघा, आम्ही नाशिक स्टेशनला आहे आणि हां, तो आपका नाम बोलो.
सविता परदेसी.
आप इधर ही रहते हो नाशिक में?
हाँ हाँ, नाशिक में ही रहती हूँ.
हां, आता बघा, आम्ही सहज बसलो होतो, ते मॅडम आल्या आणि लगेच आपल्याला ओळखलं त्यांनी.
हो.
मम्मीने टोपी घातली तरी त्यांनी व्यवस्थित ओळखलं.
तरी ओळखलं बरोबर.
आपको क्या पसंद आता है ब्लॉग में?
आंटी का बोलना रहना, ज़्यादातर तो आपका रत्नागिरी भी जाना, <laughs> वहाँ का सब दिखाना लीव हमें बहुत अच्छा लगता है, गांव में रहना आपका.
अच्छा लगा, नाशिक में भी लोग मिलते हैं ना हम लोग को अच्छा लगा.
हाँ हाँ हाँ,
Thank you आपको.
Welcome.
आपको दिखाना है दोनों को?
दिखा दे क्या?
हां,
नहीं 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 नहीं,
भेटो ना.
चल ठीक है,
देख देख.
ते त्यांच्या फॅमिलीसोबत पण आहेत आणि ते आता जस्ट ट्रेनमधून उतरले. आप कहाँ से अभी ये?
ते मनमाड से आहे नाशिक.
मनमाड ना उधर से आहे. ते उतरले आणि लगेच त्यांनी तुला ओळखलं.
बरोबर.
ये अच्छा लगा हम लोगों को, आपने झट से पहचाना ना, अच्छा लगा हम लोग.
टोपी घातली मी, थंडी लागते ना म्हणून टोपी घातली.
आप भी रत्नागिरी आओ हमारे घर पे कभी.
बिल्कुल आएंगे.
आ जाओ घर पे.
हाँ, आऊंगी आऊंगी.
बघा, गाडी आली आमची. किती वाजले आता? 12:20, 11:15ची गाडी.
एवढी थंडी पडली आहे ना, मला टोपी घालायला लागली, कान टोपी.
नाशिकला भरपूर थंडी आहे आणि आपल्या एल एल इकडेच आपले दोन्ही खालचे सीट्स आहेत बघ.
हा.
ये का, ये आतमध्ये जा. सर्व झोपले आहेत ना? बरोबर. आता वाजले बघा किती, तुम्हाला दाखवतो. 1:12 वाजले. आता ही आपली गाडी इगतपुरी स्टेशनला आहे बघा. कोणच नाही गाडीमध्ये. बाहेर बघा, कोणच नाही. आणि मम्मी बघा तिकडे खाली झोपली आहे. आणि आपली गाडी बुक झाली बघा. 4:05ला आपण पोचलो. कुठे पोचलो? ठाणे स्टेशनला.
हा.
ठाणे स्टेशनला सर्व चालू आहे बघा सकाळ सकाळी. इडली, वडा, डोसा सर्व चालू आहे बघा. माझ्या लेफ्ट साईडला आहे ठाणे तलाव. पोचलो आम्ही बघा आमच्या बिल्डिंगमध्ये. 4:37 झाले. तुम्हाला आवाज येतोय ना? हे आता बंद केल्यावर आवाज बघा किती कमी होईल. चला, तुम्हा सर्वांना आता बाय बाय. झोपा तुम्ही पण.